पनवेल तालुक्यातील आवेगाव खारघर येथील मुस्लिम समाजाचे श्रद्धेय स्थान असलेले हजरत सय्यद अमीर शहाबाबा दर्गास्थळ तीनशे वर्षांपासून हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून अस्तित्वात आहे. या दर्गेवर ओवे ग्रामस्थ पटेल कुटुंबियांचा अनेक वर्ष दर्गा उभारणीपासून देखरेख असा सेवा कार्य चालू असताना अचानकपणे एका नवीन वादाला सुरुवात झाली. ती म्हणजे स्वतःला ट्रस्टी म्हणणारे हाजी मुस्ताक पटेल कुटुंबियांचा वक्फ दफ्तरी दर्गेचा वेगळाच नामोल्लेख हजरत सय्यद अमीर शहाबाबा यांच्या नावाचा उल्लेख हाबीर शहा केल्याने खारघर ओवे येथील बाबांवर जीवापाड प्रेम करणारे मुस्लिम समाजाच्या लोकांनी आक्रोश व्यक्त करत गावसभा घेतली. आम्हाला बाबांच्या दर्गेच्या जागेची मालकी नको, दर्गेची सेवा करण्यासाठी गावकी हवी, असे प्रतिपादन मनसूर पटेल यांनी करत स्वयंघोषित ट्रस्टी विरोधात एल्गार पुकारला. वर्ष दोन हजार सोळा पासून ओवे ग्रामस्थ व सध्या स्वतःला ट्रस्टी म्हणणारे हाजी मुस्ताक पटेल, आसिफ पटेल व अतिक पटेल अन्य त्यांच्याच पटेल कुटुंबियांचा दर्गेवरील ताबा, दबाव, वादविवाद, अंकुश पाहता ग्रामस्थांच्या अनेक तक्रारी नंतर विविध विषयांना वाचा फुटल्याने त्या संघर्षात बाबांचे अनेक वर्ष सेवा करणारे अल्पसंख्याक समाजाचे नेते ग्रामस्थ मनसूर पटेल यांनी गाववाल्यांच्या संमतीनं नव्याने केलेल्या दर्गा नोंदणी प्रक्रियेच्या कागदपत्रांची पाहणी केली असता त्यात हेतुपुरस्सर ट्रस्टी म्हणून अनेक संशयित नोंदी निदर्शनात आल्या. त्यांचे काही पुरावे पाहिले असता दर्गेचे नाव बदलणे, दर्गेचे सर्वे नंबर वेगळे दाखवणे, स्थानिक ग्रामस्थ दर्गा कारभारी शिष्टमंडळाला विश्वासात न घेता वक्फच्या कार्यालयातर्फे कागदोपत्री पंचनामा तयार करणे, त्यातील काही पंचसाक्षीदारांच्या स्वाक्षरीत फरक आढळण्यात आढळल्याने तपासाअंती संपूर्ण गाव संताप व्यक्त करण्यासाठी उठाव करण्यासाठी दिनांक तेवीस फेब्रुवारी सायंकाळी रोजी एकवटला. दर्गेत एकवटला व गाव सभेत मनसूर पटेल यांनी याबाबतीत काही पुरावेही दाखवत एक ना अनेक मुद्द्यांवर संशय व्यक्त करत चर्चा केली. गाव बैठकीत विवादित मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली असता त्यात वक्फ व प्रशासकीय दफ्तरी स्वयंघोषित ट्रस्टी सांगणाऱ्या नोंदी तात्काळ रद्द करण्यात यावी व नव्याने ओवे ग्रामस्थांना विश्वासात घेऊन ट्रस्ट बनवावी अशी प्रमुख मागणी एकमताने करण्यात आली आहे. तसेच सदर नव्याने नोंद केलेल्या दर्गा ट्रस्टच्या मालकी व संशयित कागदपत्रांची तातडीने चौकशी व्हावी, त्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्त अल्पसंख्याक आयोगाकडे मागणी करण्यात आली असल्याचं मनसूर पटेल यांनी माध्यमांना सांगितलं. या आरोपाबाबतीत दूरध्वनीद्वारे विवादित ट्रस्टी आसिफ पटेल यांच्याकडे विचारणा केली असता हे सर्व आरोप खोडीत विरोधकांनी तक्रार केल्यास वक्फ व कोर्टात आरोप सिद्ध करावे अशी प्रतिक्रिया दिली. मनसूर पटेल यांनी नाराजी व्यक्त करत मुस्ताक, अतिक, आसिफ या सर्व पटेल बंधूंच्या गैरकारभाराविरोधात आक्षेप घेत सांगितले की अनुयायांच्या श्रद्धेय आस्थेशी सुफी संतांच्या नाम उल्लेख व गरिमेला कोणीही गाळबोट लावण्याचा प्रयत्न केलेला कदापि सहन केला जाणार नाही. उभे ग्रामस्थांच्या श्रद्धेचा आदर करून हा वाद आयोग किंवा धर्मदायतर्फे एकमत करून संपवावा, त्याला आमची संमती असेल. यावेळी मनसूर पाटील, मुस्ताक मुख्तार पटेल, मुदसीर पटेल, एजाज पटेल, साजिद पटेल, खालिद पटेल, सुभान पटेल, शोएब पटेल, फहीम पटेल, इम्रान पटेल, अशफाक खमसे, पापा पटेल व अन्य ग्रामस्थ, ज्येष्ठ श्रेष्ठ कारभारी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.